नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi.
गांजाची लागवड करणाऱ्या आरोपी विरुद्ध एनडीपीएस ॲक्टनुसार गुन्हा दाखल, sdpo स्कॉटची जबरदस्त कारवाई. पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी harshvardhan bj व त्यांचे सहकारी कर्मचारी आरसीपी पथक, त्या पथकातील अधिकारी कर्मचारी एकामागे एक लागोपाठ सतत गुन्हे गुन्हेगार यांच्यावर कारवाई करीत असून गुन्हेगार यांच्यावर होत असलेल्या कारवाईने गुन्हेगार यांचे धाबे दणाणले आहेत. पुसद परिसरातील गुन्हे कमी झाले आहेत. पुसद उपविभागात पोलिसिंग मजबूत झाली आहे. पुसदकरी नागरिकांकडून पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी harshvardhan bj व त्यांचे कर्मचारी स्कॉट यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे. स्कॉटमधील police head constable Sunil Madane, police head constable Shankar Talikute, police constable Juned Sayyad व जुबेर सय्यद यांना गुप्त बातमीदार यांच्याकडून मिळालेल्या गुप्त माहितीवरून पुसद परिसरातील शेतशिवारात एका शेतकऱ्याने आपल्या शेतात मेंदूवर विपरीत परिणाम करणारा प्रतिबंधित गांजा अंमली पदार्थ वनस्पतीची लागवड केली असून सदर शेतमालक स्वतः हा गांजा पिकाची राखण करीत असतो अशी माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक Surendra Raut, police head constable Sunil Madane, police head constable Shankar Talikute, police constable Juned Sayyad व जुबेर सय्यद आरसीपी पथकाने चिखली येथील शेतशिवारात चिंतामण हरिभाऊ डाखोरे वय पासष्ट वर्ष राहणार चिखली यांच्या शेतात छापा कारवाई केली असता चौऱ्याऐंशी किलो नऊशे ग्रॅम प्रति पंधरा हजार रुपये प्रमाणे बारा लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा प्रतिबंधित गांजा मुद्देमाल मिळून आला. त्यावर जप्ती कारवाई करून सदर प्रकरणी पोलीस स्टेशन ग्रामीण येथे एनडीपीएस ॲक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात येऊन आरोपी चिंतामण हरिभाऊ डाखोरे वय पासष्ट वर्ष राहणार चिखली यास अटक करण्यात आली. सदर गांजा रेड कारवाई कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ, अशोक थोरात अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनानुसार पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी harshvardhan bj यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन ग्रामीण, पोलीस उपनिरीक्षक Rahul Deshmukh, police head constable Sunil Madane, police head constable Shankar Talikute, police constable Juned Sayyad, police constable Zuber Sayyad रवींद्र गावंडे, विनायक चव्हाण, सचिन बकेवार, मोहम्मद ताज, संतोष राठोड, आरसीपी पथक आदींनी सदरची कारवाई केली. अशा प्रकारे कोणीही इसम गांजा किंवा इतर मादक पदार्थ विक्री, वाहतूक किंवा शेतात लागवड करीत असल्यास नागरिकांनी निर्भयपणे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे माहिती कळवावी. माहिती कळविणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असे यावेळी पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले. R N N news Marathi, Pusad.